रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
अयो बायको, लागलं लागलं लागलं, अयो लय लागलं.
हो, अहो काय झालं? बरे आहे ना तुम्ही? पडले बिडले काय?
रंगपंचमी.
अहो काय तुम्ही, मला वाटलं खरंच पडले बिडले काय तुम्ही.
अगं बायको, कसा पडन मी आता? तू तसा लावून असताना दिला.
बरं थांबा,
काय करते?
तुम्हाला पण रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, बरं बायको, रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा. हा.
आता एक काम करतो, गावात जातो आणि सगळ्यांना जरा कलर लावून येतो.
बरं बरं या.
हा चालतंय, येऊ का?
हा या, लवकर या बरं.
हा आलोच.
golu dada, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए करण्या, तुला पण रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, अजून बनवायचे आपल्याला.
चला आता गावात जाऊन सगळ्यांना भरू.
चला.
करण्या,
काय?
मी आहे ना बंड्याला बाहेर बोलवतो.
हा.
बंड्या बाहेर आला रे आला, लगेच ना कलर टाकू आपण.
हा. बरं चालते चालते, बोला.
हा बोलवतो. बंड्या, ए बंड्या, बंड्या बाहेर ये.
लावा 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 कलर लावा लावा ना, लावा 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 लावा, टाक टाक अंगावर टाक माया, टाक टाक टाक, हा टाका लावा ना कलर.
ए भांड्या, ही चिटिंग आहे.
कशाची चिटिंग आहे?
ते डोक्यात काय घातलंय पण?
थांब तुमच्या डोक्यात काय? रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. लावा तुम्ही, लावा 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 माया टाका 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 टाका.
बरं भांड्या, जाऊ द्या जाऊ द्या, बाजाला आता.
ए, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
बाकी रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए भाऊकी, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए बावकी,
अयो पाली बिली. ए लावा माझ्या, लावा माझ्या, लावा माझ्या, लावा. ए बरं बासे, अरे इथं नका ना संपू, अजून गावात लावायचे, चला लवकर.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला चला.
हा चला, ए चले.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा पिंटू शेठ.
पिंटू रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
पिंटू शेट, रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी रंगपंचमी पिंटू शेठ.
ए थांब.
बावळाटानो, बिनाकलीच्या कांद्यानो, असा कलर लावित असतात का?
मग कसं कसं लावते?
असा कलर लावतात का?
कसा?
हे असा कलर लावते.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
रंगपंचमीच्या शुभेच्छा.
ए बरं बासे बासे, पुढे अजून भरवायचे आपल्याला, चला.
चला चला चला.
धर तुझी पिशवी. आईला पार तुम्ही मला रंगीबेरंगी करून टाकलं रे.
हा रंगपंचमी पिंटू शेट कलर आणला का नाही?
आणलाय ना, नंतर काढू पुढे.
हा मग काढा.
आईला आज रंगपंचमी आहे. आणि जर बाहेर गेलो ना तर मोकार रंगावत्यान मला. काय करतो माहिती का, आज आहे ना बाहेरच जात नाही.
सरपंच,
ए! थांबा,
काय?
कलर लावायचा नाही अजिबात अंगाला, सांगतोय पहिला सांगतोय बर का, अजिबात अंगाला कलर लावायचा नाही.
बरोबर, चला.
चला चला जाऊ दे.
ओ पिंटू शेठ, काय? अहो पिंटू शेठ, आपला विरोध तिकडे राजकारणामध्ये, रंगपंचमीला नाही. अहो मस्त पैकी रंगपंचमी.
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सरपंच.
अरे बंड्या बंड्या, मला एक तू सांग, आज रंगपंचमी, तुला वाटलं माई कपडे भरत्यान सगळं खराब होईल म्हणून तू फाटके कपडे घातले ना?
सरपंच. हा काय? हा
अरे रंगपंचमी,
रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे रंगपंचमी,
रंगपंचमी, रंगपंचमी, रंगपंचमी,
रंगपंचमीच्या शुभेच्छा सरपंच. चला चला आता बाकीच्या रंगू. चला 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 सरपंच चला.
चला चला चला, बाकीचे आता बाकीचे. चला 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 चला
अरे मला आहे ना, मला तुमच्यामुळे आज रंग खेळायला भेटला, किती आनंद झालाय.
अहो तुम्ही आज तरुण झाले तरुण.
ये
10 वर्षांनी तुमचं वय कमी झाला आज. रंगपंचमीच्या शुभेच्छा.
चला चला चला
चला चला
चला.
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 मित्रांनो, आज रंगपंचमी, आम्ही आमचे राजकारणातले मतभेद विसरून खूप रंगपंचमीचा रंग खेळलो आज. का पिंटू शेठ, कसं वाटलं रंग खेळून?
हो, एकदम मस्त. आता रंगपंचमीचा सण आहे, त्यामुळे मी एक दोन शब्द बोलू इच्छितो. वाढवू रंगत प्रेमाची, उधळून याई रंग, अशा रंगीबेरंगी सणाच्या तुम्हाला रंगीबेरंगी शुभेच्छा.
वा मस्त.
adarsh marathi परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
आम्ही जसा रंग खेळलोय ना तसं पण तुम्ही पण खेळा रंग.
हा, आणि असंच कलर उडवत राहा.
बरं, आपण रंग कसा खेळलो एकदा दाखवायचं का?
ए
ए उदाळू नका, उदाळायचं नाही, असं लावायचं, उदाळायचं नाही.
चला
रंगपंचमीच्या
रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
रंगपंचमीच्या
करण्यार उदाळू नको रे, उदाळू नको.
हा चला
लोक वाट बघतात, लोक वाट बघतात.
हा, पुन्हा एकदा adarsh marathi परिवारातर्फे तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला चला.